नमस्कार, मी सीमा नरोडे. एक सामान्य शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्याच्या नायब तहसीलदाराकडे आपलं एक निवेदन घेऊन गेला आणि त्या तहसीलदारांनी शेतकऱ्याला कशी वागणूक दिली, शेतकऱ्याचं नक्की म्हणणं काय होतं आणि नायब तहसीलदार एवढे मगरुरीची भाषा का बोलायला लागले ह्याविषयी तर खरं आज आपण सविस्तर बोलणार आहोत.
साहेबांना म्हटलं, साहेब हा अर्ज घ्या. तर म्हणत तुमचा अर्ज गेला आहे ना. म्हटलं हा साहेब हा आत्मदहनाचा इशाऱ्याचा आहे. तर म्हणत मग आत्मदहन किती किती दिवस, 7 दिवसासाठी का थांबतं, मी 1 लिटर आणून देतो, आताच घे ना, तर असं बोलून.
एक गोविंद महाले म्हणून शेतकरी आहेत, ते त्यांच्या शेतरस्त्याचा प्रश्न घेऊन नायब तहसीलदार निखिल पाटील यांच्याकडे गेले, जे आता खामगाव तहसीलला कार्यरत आहेत. आणि शेतकऱ्याचं म्हणणं होतं की माझं हे निवेदन तुम्ही जमा करा आणि माझा शेतरस्त्याचा प्रश्न 7 दिवसात मार्गी लावा साहेब. जर 7 दिवसात तुम्ही तो मार्गी लावला नाही, माझ्या शेतरस्त्याचं काम झालं नाही तर मी आत्मदहन करल. आत्मदहन करण्याच्या इशाऱ्याचं पत्र नायब तहसीलदारांना द्यायला गेलेला शेतकरी साध्या सरळ भाषेत. नायब तहसीलदाराचं काम काय होतं? नायब तहसीलदारांनी म्हणायला पाहिजे होतं, बाबा तुम्ही मला हे निवेदन दिलं, याची पोच घ्या आणि तुमचे काय प्रश्न आहे ते मला बसून सांगा, किंवा त्याच्यात त्यांनी लिहिले असेल तर वाचायचे आणि तो प्रश्न कसा मार्गी लागल त्याच्याविषयी महसूल यंत्रणा काय करू शकते, महसूल यंत्रणेला काय अधिकार आहेत किंवा त्यांच्या पुढं काय समस्या असतील तर त्या शेतकऱ्याला सांगणं हे नायब तहसीलदाराचं काम आहे. पण नायब तहसीलदारांनी काय उत्तर दिलं शेतकऱ्याला? 7 दिवसांनी कशाला आत्मदहन करतो, मी तुला 1 लिटर पेट्रोल आणून देतो आणि तू आजच मर. ही आरेरावीची भाषा ह्या सरकारी नोकरांमध्ये येते कुठून, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर समजा तुम्ही 2-3 परीक्षा दिल्या आणि तुम्ही सरकारी नोकरीत एखाद्या पदावर गेले तर तुम्हाला त्या गोष्टीचं इतकं भान राहिलं पाहिजे की आपण जी परीक्षा दिली त्यावेळेला आपण जे अन्न खाल्लं ते कुणाच्या शेतातून आले आणि आपण ज्या पदावर बसायला चाललो त्या पदाच्या त्या खुर्चीला निदान शोभल एवढं काम करण्याची जबाबदारी आपली आहे. का जबाबदारी आपली आहे की जो शेतकरी तुमच्याकडे न्याय मागायला आला त्या शेतकऱ्याच्या टॅक्समधून तुमचा पगार मिळतो. तुमच्या घरी कोणी आईबाप असतील, कोणीतरी शेतात काम करत असेल, रोज आपण ज्या ताटात अन्न खातो त्याच्याशी चांगलं बोलायची सुद्धा तुमची दानत राहिली नाही. तुम्ही एखाद्या शेतकऱ्याचा इतक्या खालच्या थराला जाऊन अपमान करणं म्हणजे ही लज्जास्पद गोष्ट आहे. महसूल यंत्रणेचं काम काय असतं की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडणे. महसूल यंत्रणा कशासाठी उभी केलेली आहे आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी GR काढला की सगळे पांधन रस्ते, शेतीकडे जाणारे रस्ते 7 दिवसाच्या आत मोजून तयार करून जातील. म्हणजे मग तुम्ही मंत्र्यांना घाबरणा का मंत्र्यांनी तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे का तुम्हाला असं शेतकऱ्यांना त्रास द्यायसाठी महसूल यंत्रणा आहे?
बरं, महसूल यंत्रणा इतकी भ्रष्ट आहे की मूठ आवळलेली असल्याशिवाय कुठलंही काम नायब तहसीलदार नाही, साध्या ग्रामसेवकापर्यंत कुणीही करत नाही. मी हे जबाबदारीने सांगते. शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे जायचं, वारंवार चकरा मारायच्या का त्याच्या शेतातलं काम करायचं. बरं, तुमचं काम काय आहे? तुम्ही त्या खुर्चीवर बसले, तुम्ही फक्त तिथं जो पगार घेतात ना तो पगार ज्याच्या खिशातून येतात. मुळात या सगळ्या गोष्टीला आपणही सर्वसामान्य माणसं, शेतकरी माणसं तितके जबाबदार आहे. आपण ह्या सरकारी नोकरांना ज्यांचा पगार आपल्या टॅक्समधून जातो त्या नोकरांना आपण साहेब म्हणतो. सगळ्यात पहिले कोणताही सरकारी नोकर असेल त्याच्याकडे आपलं काय काम असेल तो करल नाही करल ती पुढची गोष्ट आहे. पण ज्यावेळेला आपण कोणत्याही सरकारी ऑफिसमध्ये जातो त्यावेळेला तो माणूस, तो कलेक्टर असू दे नाही तर तो ग्रामसेवकापर्यंत कुणी असू दे, त्याच्या टेबलवर एक नावाची पाटी असते, त्याच्या नावाची, त्याच्या बापाने त्याचं नाव ठेवलेलं असतं. आणि जरी त्याचं नाव आपल्याला माहीत नसेल तर तो ज्या पदावर काम करतो त्या पदाच्या नावाने त्याला हाक मारायची, त्याला साहेब नाही म्हणायचं. यांना आपण साहेब म्हणलं, नोकराला आपण साहेब केलं ना, म्हणून आपली ही दुर्दशा झाली. नोकराला नोकराच्या ऐपतीत ठेवायला पाहिजे होतं तुम्ही. आणि कोणीही सरकारी नोकरांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ज्या भारत देशातला जो टॅक्स पेयर आहे, जो सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याच्या खिशातून तुमचा पगार जातो, तुम्ही त्यांचे नोकर आहे, नोकरांनी नोकरासारखं वागायचं. आणि बावनकुळे साहेबांनी सुद्धा या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती की एक शेतकरी आपण GR काढल्यानंतरही त्याला अरेरावीच्या भाषेत बोलणाऱ्या ह्या नायब तहसीलदाराला, कोण तो निखिल पाटील आहे, त्याला ताबडतोब पदावून काढायला पाहिजे होतं. कोण निखिल पाटील आहे त्याचं ताबडतोब खरं तर निलंबन व्हायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी जी समस्या घेऊन शेतकरी त्या तहसील कचेरीत गेलेला आहे त्याच्या समस्येचं निवारण झालं पाहिजे. आणि कलेक्टरपासून सगळ्या जिल्हा अधिकाऱ्यांनी तात्काळ त्यांच्या सेवेत असलेल्या सरकारी नोकरांना समज दिली पाहिजे की तुम्ही त्या खुर्चीवर कोणत्या कामासाठी बसलेले आहे आणि सामान्य नागरिकाशी त्यांनी कसं वागावं याचं भान ठेवून त्यांना समज द्यावी.